माझं नाव प्रतिज्ञा सुनील जाधव. मी SYBScमध्ये शिकते. आपला पारंपरिक गौरी गणपतीचा सण साजरा न करता मी हा महामाता महोत्सव सुरू केला. मी पहिल्यांदा दहावीत असताना हा महामाता महोत्सव सुरू केला होता. आता या महामाता महोत्सवाला 5 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर म्हणजे जेव्हा मी प्रशिक्षणाला जाते बाहेर, तेव्हा मला असं समजलं की आपल्या म्हणजे महिलांना जे हक्क अधिकार दिलेला आहे, स्वातंत्र्य दिलेलं आहे, ते कोणत्या देवी देवतांनी दिलेलं नसून या महामातांनी दिलेलं आहे. म्हणजे महिलांच्या अस्तित्वाची सुरुवात आणि त्याची जाणीव ही या महामातांनी करून दिली. त्यांना मानवंदना म्हणून मी हा महामाता महोत्सव साजरा करते.
हा महोत्सव साजरा करत असताना ही संकल्पना कुठून आली आणि कशी तुझ्या डोक्यात आली?
म्हणजे महिलांना स्वातंत्र्य असेल, अधिकार असेल, हे कोणत्या देवी देवतांनी दिलेले नसून या महामातांच्या संघर्षामुळे मिळाले आहेत. जसं सावित्रीबाईंनी शाळा सुरू केली तेव्हा त्यांच्यावरती टीका करण्यात येत असायची, रमाबाईवरती टीका करण्यात आली. राजमाता अहिल्यादेवी होळकर असतील, त्यांच्या नवऱ्याच्या मृत्यूनंतरही त्यांना सती जाण्यास सांगितलं गेलं होतं, परंतु त्यांनी सती न जाता राज्यकारभार हाती घेतला. यापासून आपल्याला म्हणजे प्रेरणा मिळते की आपण पुढे आयुष्यात काय करायचं.
हा महोत्सव साजरा करतेस, त्याचबरोबर जे साहित्य भांडार ठेवलं आहे ते कशासाठी असावं?
म्हणजे आपण जे गौरी गणपतीचे सण साजरा करतो त्यामध्ये आपण बघतो की गौराईंच्या अंगावरती सोनं असते ना किंवा पैसा असते, परंतु यांना मानवंदना देण्यासाठी त्यांचे विचार ह्या पुस्तकामध्ये लिहिलेले आहेत. ते विचार मौल्यवान आहेत सोन्यापेक्षा, पैशापेक्षा. त्यामुळे त्यांना म्हणजे सोनं नाणं न ठेवता पुस्तक ठेवलेलं आहे.
महोत्सव साजरा करत असताना विविध छोट्या छोट्या पाट्या लावल्या, त्या पाट्यांमधला संदेश आणि आता घडत असलेल्या घटनांबद्दल तुझा काय संदेश असेल तरुणांना?
म्हणजे आजचा आपण बघतो की भारत अनेक समस्यांनी ग्रासलेला आहे, म्हणून इथे हा स्लोगन लावलेला आहे. जसं मागं लावलं की मुलगी नाही कोणतीही आपत्ती, ती तर आहे देशाची संपत्ती. म्हणजे आज मुलींना आपण एक ओझं म्हणून सांभाळतो किंवा शिक्षणही देत असलं तर ते मर्यादित असते. मुलांना एवढं त्यांना स्वातंत्र्य नाही बाहेर जाण्याचं वगैरे. तर हा म्हणजे अंधश्रद्धा असतील किंवा ही जी लोकांची भावना आहे ती बदलण्यासाठी ह्या स्लोगन लावलेले आहेत. इथे मागं लावलेलं आहे की बळीराजा माझा लई इमानी, कष्टाने पिकवतो पीक पाणी. म्हणजे आज आपण बघतो की शेतकऱ्यांचं आत्महत्या करण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. इथे लावले बदलापूर घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. म्हणजे मागच्या काही दिवसात बदलापूर येथे एका लहान मुलीवरती बलात्कार झाला, अत्याचार झाला, तर त्या आरोपीला फाशी शिक्षा देण्याबाबत हे स्लोगन इथे लावलेलं आहे.
आजच्या युवकांना काय प्रेरणा सांगशील ह्या महोत्सवाच्या निमित्तानं?
म्हणजे माणूस आता इतिहासापासून शिकलं पाहिजे. म्हणजे आपल्याला समजतं की भविष्यामध्ये आपण कोणत्या चुका नाही केल्या पाहिजेत, कोणत्या दिशेने गेलं पाहिजे, कोणत्या मार्गाने गेले पाहिजे. आणि आपल्याला जर आयुष्यात काही भव्य दिव्य कार्य करायचं असेल तर यांचा इतिहास आपल्याला माहीतच असायला हवा. आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपल्याला प्रेरणेची गरज असते, त्यामुळे यांच्यापासून आपण जर प्रेरणा घेतली तर आपण या आयुष्यात नक्कीच एक भव्य दिव्य विशाल कार्य करू आणि आपलेही चरित्र यांच्यासारखं महान बनवू, हा संदेश मी तरुणांना देऊ इच्छिते.